हिंदू सेनेचे प्रधान सेनानी धर्मवीर चंद्रशेखर गाडगेळ यांना सुनगाव येथे वाहिली श्रद्धांजली हिंदू सेनेचे प्रधान सेनाने धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांचे निधन रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षे झाले कट्टर हिंदुत्ववादी सावरकर समर्थक चंद्रशेखर गाडगीळ गुरु म्हणून प्रसिद्ध होते हिंदू सेनेच्या माध्यमातून सशक्त प्रभावी संघटन उभे राहावे यासाठी त्यांनी कार्य केले तरुणांनी परिचय व्हावे यासाठी त्यांनी हिंदू युथ जिम अकोला व नागपूर येथे केली तसेच त्यांनी ट्रेनिंग सुरू केले होते हिंदू माध्यमातून त्यांनी शिक्षा संस्कृती आणि समाज उभारणीत महत्वपूर्ण योगदान दिले त्यांच्या या कार्यामुळे असंख्य तरुण विविध कार्य करीत आहेत सुनगाव येथील जय बजरंग बहुदेशी आखाडीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शुभम हागे उपाध्यक्ष आनंद आंबेडकर यांनी परसरामजी धुडे यांच्या प्रेरणेने गुरु चंद्रशेखर यांना श्रद्धांजली देण्यासाठी दिनांक सात डिसेंबर रोजी संध्याकाळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला पत्रकार मंडळी गजानन गजानन गणेश भट अनिल भगत यांची प्रमुख उपस्थिती होती तसेच जय बजरंग बहुतीशी व्यायाम आखाडीचे मार्गदर्शक प्रमोद देऊल सल्लागार विलास मिसाळ यांच्यासह आघाडीचे प्रेरणास्थान परसरामजी धुडे अमोल ताडे उपस्थित होते यावेळी आखाड्यात स्वयंस्फूर्तीने व्यायाम व विविध कवायतीचे शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांनी हातामध्ये मेणबत्ती घेऊन हिंदू सेनेचे प्रधान सेना आणि धर्मवीर गुरु चंद्रशेखर वाहिली यावेळी जय बजरंग बौद्देशी व्यायाम आखाड्याचे संस्थापक अध्यक्ष शुभम हागे आनंद आंबेडकर सदस्य सुरेश सिस्टल सचिन लाहुडकर प्रथमेश मिसाळ यांच्यासह आखाड्यात स्वयंस्फूर्तीने येणारे शालेय विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते